नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, आता रेशन कार्ड धारकांसाठी एक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, रेशन कार्डवरील मोफत तांदूळ जे काही तुम्हाला मिळणार होते मित्रांनो, ते आता सरकारने बंद केलेले आहेत. आता त्या तांदूळाऐवजी तुम्हाला ही 9 गोष्टी मिळणार आहेत. हे सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकतात काय काय माहिती आहे, सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर केंद्र सरकारकडून देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. यातील बहुतांश योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी या केंद्र शासनाने या योजना राबवल्या होत्या. मात्र आता या योजनेमध्ये काही बदल केलेले आहेत. तर काय बदल केलेले आहे सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. याआधी सरकारकडून रेशन कार्ड धारकांना तांदूळ देण्यात येत होते. आता ते तांदूळ बंद करून टाकलेले आहेत. त्याऐवजी आपल्याला 9 गोष्टी मिळणार आहेत. तर कोणत्या 9 वस्तू मिळणार आहेत तर आपण हे बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर केंद्र सरकारने मोफत रेशनऐवजी जवळपास 90 कोटी लोकांना मोफत रेशन दिले जात होते. यामध्ये लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता. आता मात्र सरकारच्या नव्या निर्णयामुळे मोफत तांदूळ मिळणे बंद झालेले आहे. गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. म्हणजे तुम्हाला गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचं तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. तर लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. यामुळे लोकांचे जीवनातली सुधार होईल असा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा मित्रांनो आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ पाठवा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.